देवळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची ग्रामीण रुग्णालयातील एकात्मिक सल्ला व चाचणी केंद्राला भेट. कर्मवीर रामरावजी आहेर महाविद्यालयाच्या रेड रिबन क्लबच्या विद्यार्थ्यांनी ग्रामीण रुग्णालय देवळा येथील I C T C केंद्राला भेट दिली. त्यावेळी समुपदेशक प्रवीण देवरे यांनी I C T C मार्फत दिल्या जाणाऱ्या सुविधांविषयी विद्यार्थी वर्गाला सविस्तर माहिती देण्यात आली. I C T सीचे स्ट्रक्चर कसे, एच आर जी पॉप्युलेशन काय, क्लायंट फ्लो कसा असतो, क्लायंट इंटायडेड व प्रोव्हायडर म्हणजे काय, तसेच आर आर सीच्या विद्यार्थ्यांकडून एच I V एड्सची जनजागृती सोशल मीडियाच्या माध्यमातून कशाप्रकारे करता येईल, प्रामुख्यानं या महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर योगेश अहिरे, प्राध्यापक डी के आहेर, प्रयोगशाळा तंत्रज्ञ भूषण खैरनार, शिवाजी गांजे, भरत पाटील उपस्थित होते. या भेटीत एकूण बत्तीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. त्यावेळी विद्यार्थ्यांना अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. प्रतिनिधी संदीप केदारे, वाखारी.